धनगर आरक्षणाचे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत असून गेल्या चार दिवसांपासून हिंगोलीतील रामलीला मैदानावर शिवसेना शहर प्रमुख अशोकराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली जोरदार ठिय्या आंदोलन सुरू आहे. बेमुदत काळासाठी हे ठिय्या आंदोलन सुरू आहे. सत्ताधारी भाजपाच्या सरकारने धनगर समाजाला आरक्षण देऊ असे जाहीर आश्वासन निवडणुकीत दिले होते. परंतु सत्ता आल्यानंतर या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. सरकारला आरक्षणाच्या आश्वासनाचे स्मरण करून देण्यासाठी हिंगोली ते मुंबई घोडेस्वार यात्रा काढण्यात येणार आहे. घोड्यावर बसून प्रवास करत हे अभिनव आंदोलन होणार आहे. अशोकराव नाईक हे हिंगोली ते मुंबई यात्रा काढत असून हा संपूर्ण प्रवास चक्क घोडदौड करीत केला जाणार आहे. हिंगोलीतून उद्या म्हणजे तेवीस जानेवारीला अकरा घोडेस्वार या यात्रेत सहभागी होत आहेत. तसेच अनेक आंदोलक मोटरसायकलवर सहभागी होत आहेत. आंदोलनाचाच एक भाग म्हणून बावीस फेब्रुवारीला हिंगोलीत आरक्षण जागर मेळाव्याचे देखील आयोजन करण्यात आले आहे. एकूणच धनगर आरक्षणाच्या मागणीने आता जोर धरला आहे. हिंगोली ते मुंबई घोडस्वार यात्रेचे आयोजक शिवसेना शहर प्रमुख अशोकराव नाईक यांनी न्यूज एक्सप्रेस ट्वेंटी फोरशी याविषयी बातचीत केली आहे.
आणि धनगड हा फक्त ह्या राज्यकर्त्यांनी सत्तर वर्षापासून धनगर समाजावर अन्याय चालवलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेनुसार आम्हाला आरक्षण स पासष्ट सत्तर वर्षापूर्वीच मिळालेलं आहे, परंतु काही लोकांचं राजकारण धनगर समाजाला जर आरक्षण दिलं त्याच्यामुळे धोक्यात येत आहे. त्यामुळे राजकीय मंडळी षडयंत्र रचून आम्हाला आरक्षण मिळू देत नाही. त्यासाठी एकोणीस तारखेपासून ठिय्या आंदोलन, उद्या तेवीस तारीख श्री बाळासाहेब ठाकरे यांची जयंती तसंच सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी शिवसेना शहर प्रमुख अशोक नाईक आणि धनगर समाजाचे अकरा कार्यकर्ते हे घोडे घेऊन घोड्यावर सवार होऊन मुंबईला देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जे जाहीर वचन दिलं होतं धनगर समाजाला की शिवसेना भाजप युतीची सत्ता आली तर आम्ही तुम्हाला धनगर समाजाचं आरक्षण देऊ, त्याचं स्मरण करून देण्यासाठी आम्ही आणि लक्ष वेधण्यासाठी उद्या इथून निघालो आहे. त्याचप्रमाणे वाशिम येथे सुद्धा वीस तारखेला आक्रोश मेळावा झाला. त्याच प्रकारे हिंगोली येथे रामलीला मैदान बावीस फेब्रुवारीला धनगराच्या आरक्षणाचा जागर आम्ही जागवणार आहोत आणि त्या सभेला महासंबंध महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने धनगर बांधव उपस्थित राहणार आहेत. आणि आमची सरकारलाही सूचना आहे, हे स्मरण करून देणं आहे की आपण आम्हाला वचन दिलेलं आहे, त्या वचनाची पूर्तता करा, नसता आम्ही तुम्हाला निवडणुकीत मतं द्यायचा तर प्रश्न सोडून द्या, आम्ही तुम्हाला निवडणूकसुद्धा घेऊ देणार नाही. कारण धनगर समाजावर तुम्ही जो अन्याय अत्याचार चालवला, तुमचं सरकार येऊन चार वर्ष लोक विधानसभे विधानसभेत चार वर्ष झालीत, लोकसभेत साडेचार वर्ष झाले. आता लोकसभेच्या निवडणुका मार्चमध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. परंतु तुम्ही या निवडणूक आयोगाला सुद्धा आमची विनंती आहे की यांनी आमची फसवणूक केलेली आहे, यांचं लेखी पत्र आमच्यापाशी आहे आणि आम्ही हे सगळं कोर्टात जाऊन दाद मागणार आहोत.
उद्या इथून जे सहकारी निघणार आहेत घोड्यावरून, हा सबंध प्रवास मुंबईपर्यंतचा घोड्यावर होणार आहे का?
हां हो, संबंध प्रवास हा मुंबईपर्यंत घोड्यावर होणार आहे आणि मुंबईला जाऊन त्यांना मी उद्धव साहेबांना हे सांगणार आहे की बाळासाहेब ठाकरे म्हणायचे प्राण जाय पर वचन ना जाय. शिवसेनेचा कधीही जाहीरनामा निघालेला नाही, शिवसेनेचा वचननामा निघालेला आहे आणि शिवसेनेला या भारतीय जनता पक्षानं लोकसभेत युती करून त्यांच्या लोकसभेत जागा निवडून आणल्या आणि विधानसभेत शिवसेनेसोबत युती तोडून गद्दारी केलेली आहे. त्याचप्रमाणे हे भाजपवाले आजसुद्धा धनगर समाजासोबत सुद्धा गद्दारी करण्याची शक्यता आहे. म्हणून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मी सांगणार आहे माझ्या समाजाच्या वतीनं आणि शिवसेनेचा शिवसैनिक, शिवसेनेचा हिंगोलीतला संस्थापक, तेहतीस वर्षाच्या अगोदर शिवसेना स्थापन केलेली असा शिवसैनिक मी सांगणार आहे, साहेब आपण ज्यावेळेस तडजोड करसाल, युती करसाल किंवा नाही करसाल हा तुमच्या अधिकाराचा प्रश्न आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी सक्षम आहात. परंतु युती करताना किंवा युती तोडताना धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आपण सोडवावा, नसता माझ्या शहर प्रमुख पदाचा मी शिवसेनेचा प्रचार करू शकणार नाही, माझ्या समाज बांधवासमोर जाऊ शकणार नाही आणि मी माझ्या पदाला न्याय देऊ शकणार नाही. म्हणून मी माझं शहर प्रमुख पद आपण ज्या विश्वासानं माझ्यावर टाकलेलं आहे मी आपल्याला सन्मानानं परत परत करीन आणि एक शिवसैनिक म्हणून बाळासाहेबांचा शिवसेनेचा आणि शिवरायांचा शिवसैनिक म्हणून काम करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
तर उद्या आपल्यासोबत इथून किती अ, सहकारी निघणार आहेत?
आता आज तर अकरा घोडेस्वार आहेत, मोटारसायकली किमान शंभर एकशे अकरा निघणार आहेत, काही वाहनं राहणार आहेत आणि पुन्हा पुन्हा अजून काही घोडेस्वारांची संख्या सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. आता मुं
म्हणजे उद्या इथलं ठिय्या आंदोलन इथलं उठेल का? इथं सहकारी राहतील काही?
नाही नाही ठिय्या आंदोलन बा जोपर्यंत धनगर आरक्षणाचा प्रश्न हे सरकार सोडवत नाही इथं कायमस्वरूपी आम्ही ठिय्या आंदोलन मांडून मांडून बसणार आहोत आणि दररोज सर्व लोक इथे येऊन धनगर समाज प्रत्येक गावातले त्यांना दिवस वाटून दिलेले आहेत, इथे येऊन जागर कर जागवणार आहेत.
इथं काही कायम सहकारी राहतील?